आर्किटेक्ट अभिषेक संजय जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज 24 मे रोजी बदलापुरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. अभिषेक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखील भव्य रक्तदान शिबिर, मोफत संगणक प्रशिक्षण, इयत्ता 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. अभिषेक यांचे वडील संजय जाधव हे काँग्रेसचे बदलापूर शहर अध्यक्ष असून आगामी नगरपालिका निवडणुकीत अभिषेक हे रिंगणात उतरणार आहेत.
ची विचारसरणी जशी आहे की समाजामध्ये सेवाभावाने काम करत असताना आपला प्रभाव आणि प्रसिद्ध. आणि दुसरा विषय सांगेल, वाढदिवसानिमित्त जे काँग्रेसचे युवक कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्यांच्याकडे कुठलेही पद नसताना सुद्धा ते चांगल्या प्रकारे काम करतात. फक्त आज वाढदिवस आहे म्हणून नाही, पण गेले 3 वर्षापासून चांगल्या प्रकारे काम करतात की जे लोकांना जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक स्थान निर्माण झालंय. म्हणून आम्ही काँग्रेस पक्षातर्फे अशी अपेक्षा करतो की भावी नगरसेवक म्हणून अध्यक्ष संजय जाधव यांना संधी मिळेल. काँग्रेसतर्फे तर संधी दिली जाईल, पण शहरामध्ये सुद्धा असे तरुण उत्साही कार्यकर्ते लोकप्रतिनिधी म्हणून असावे अशा प्रकारची इच्छा व्यक्त होते.
दरवर्षी वेगवेगळे उपक्रम घेऊनच येत असतात. यावर्षी मेडिकल कॅम्प होता, चष्मे वाटप होतं. यावर्षी आम्ही नवीन काहीतरी घेऊन आलोय, तर ब्लड डोनेशन जसं आहे. तर जसं रक्तदान शिबिर लावण्याच्या मागचा हेतू हेच आहे की जे ब्लड तुटवडा होतो, जे आपल्या शहरात असू द्या किंवा आपल्या राज्यात असू द्या, तर ते झालं नाही पाहिजे. गरजू जे पेशंट आहेत किंवा त्यांना वेळोवेळी रक्त हे पोहोचलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ब्लड कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर असंच दुपारी 4 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत गुणगौरव सोहळा, जे आता 10वी 12वीचे विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा केला जाणार आहे.
सर्वप्रथम अभिषेक संजय जाधवला काँग्रेस परिवारातर्फे आम्ही शुभेच्छा देतो आणि प्रत्येक वर्षी अभिषेक त्याचा वाढदिवस हा अगदी साधेपणाने साजरा करत आलेला आहे. गेली 4-5 वर्ष आम्ही बघतो आणि नुसतं साजरा करत नाही तर तो खऱ्या अर्थाने आपल्या वाढदिवसाचं समाजाच्या माध्यमात समाजापर्यंत जाऊन मग ते वृद्धाश्रम असेल किंवा बाल आश्रम असेल, लहान लहान मुलं असतात त्या बाल आश्रमामध्ये, अशा मुलांबरोबर आणि अशा वडीलधाऱ्या लोकांबरोबर तो त्याचा वाढदिवस साजरा करतो. त्यांच्या काही मागण्या असतात, म्हणजे मागण्या म्हणजे इन शॉर्ट त्यांना काही साहित्य हवं असतं, काही गोष्ट हवी, त्या गरजा त्यांच्या असतात तो पूर्ण करतो. अतिशय चांगला असा उपक्रम तो प्रत्येक वर्षी करतो. समाजाप्रती आपली असलेली बांधिलकी हे जपण्याचं काम करतो आणि आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो या दृष्टिकोनातून ते काम करतो. खरं तर अभिषेक जाधव सारखे अनेक आणि अशी लोक खरेच नगरपालिका प्रशासनामध्ये पाहिजे, समाजाला उपयोगी पडतील, मदत करतील आणि त्यांचा दृष्टिकोनच समाजाकडे बघण्याचा एक वेगळा आहे. अशीच लोक खरं लोकप्रतिनिधी निवडून आले पाहिजे. कारण आपण बघितलं की सध्या लोकप्रतिनिधी पातळी आहे ती अतिशय खालावलेली आहे. त्यामुळे असे याच्यासारखे सुशिक्षित आणि सुसंस्कृत लोक पालिकेमध्ये जाणं फार गरजेचं, ही काळाची गरज आहे.